गुढीपाडवा अर्थात चैत्री पाडवा हा अनेक कारणांसाठी महत्त्वाचा दिवस मानला जातो. यंदा 9 एप्रिल रोजी गुढीपाडवा आहे. या दिवशी हिंदू नववर्ष दिवस आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला गुढीपाडवा आता जेमतेम 7-8 दिवसांवर आलाय. हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुढीपाडव्यापासून हिंदू नववर्षाला प्रारंभ होतो. या वर्षीचा गुढीपाडवा ग्रहयोगांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असेल. या काळात काही प्रमुख ग्रह राशी परिवर्तन करत आहेत. याचा अनुकूल आणि प्रतिकूल परिणाम सर्वत्र दिसेल. या कालावधीत बुध मेष राशीत वक्री होत आहे. बुधाची ही स्थिती काही राशींसाठी खास शुभ फलदायी ठरेल. गुढीपाडवा अर्थात चैत्री पाडवा हा अनेक कारणांसाठी महत्त्वाचा दिवस मानला जातो. यंदा 9 एप्रिल रोजी गुढीपाडवा आहे. या दिवशी हिंदू नववर्ष दिवस आहे. तसंच या दिवसापासून चैत्री नवरात्राला प्रारंभ होईल. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात काही ग्रह राशी परिवर्तन करत आहेत. यात रवी, शुक्र आणि मंगळ ग्रहाचा समावेश आहे. या ग्रहांची अन्य ग्रहांसोबत युती तसंच इतर योग होत असल्याने उष्मा वाढेल. तसंच काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. ज्योतिषांनी सांगितलं की सूर्य 13 एप्रिल रोजी मंगळ ग्रहाच्या मेष राशीत प्रवेश करत आहे. सूर्य मीन राशीतून मेष राशीत आल्यावर खरमास संपेल, पुन्हा शुभ कार्याला सुरुवात होईल. सुमारे 12 वर्षांनी मेष राशीत रवी गुरु युती होईल. त्यानंतर 14 मे रोजी रवी शुक्राच्या वृषभ राशीत प्रवेश करेल. तसंच बुद्धी, विवेक आणि संवादाचा कारक असलेला बुध हा ग्रह 2 एप्रिल रोजी मंगळ ग्रहाच्या मेष राशीत वक्री होत आहे. बुध वक्री झाल्याने मेष, वृषभ, सिंह, धनु, मकर आणि कुंभ राशीच्या व्यक्तींना धनलाभ होण्याचे योग आहेत. तसंच या राशींना बुध वक्री झाल्यामुळे शुभ फळ मिळतील. 4 एप्रिल रोजी बुधाचा मेष राशीत अस्त होईल. या सर्व ग्रहांच्या राशी परिवर्तनामुळे यंदाचा गुढीपाडवा खास असेल. महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढीची पूजा केली जाते आणि दिमाखात गुढी उभारली जाते. या गुढीच्या जवळ रांगोळी काढली जाते. गुढीला फुलांचा हार आणि साखरेची गाठ वाहिली जाते. गुढीपाडव्याला उभारली जाणारी ही गुढी म्हणजे ध्वज असतो आणि प्रतिपदेच्या तिथीला मराठीमध्ये पाडवा असे म्हटले जाते. त्यामुळे या पर्वाला किंवा या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार गुढीपाडव्याच्या दिवशी अर्थात चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती. त्यामुळे या तिथीला आणि सणाला विशेष महत्त्व आहे. गुढीपाडव्याचे महत्त्व काय आहे? या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच रामजन्मोत्सवाच्या कार्यक्रमाचा सुद्धा प्रारंभ होतो. अयोध्येत गुढीपाडवा साजरा होतो का?
पौराणिक कथेनुसार गुढीपाडव्याचा सण त्या दिवसाशी संबंधित आहे ज्या दिवशी ब्रह्मदेवाने वेळ आणि विश्वाची निर्मिती केली. तर इतरांचा असा विश्वास आहे की हा दिवस रावणावर विजय मिळवल्यानंतर अयोध्येत रामाच्या राज्याभिषेकाचा स्मरण करतो. गुढीपाडवा का साजरा केला जातो? असे मानले जाते की ज्या दिवशी भगवान रामाने बळीचा वध केला तो दिवस चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा होता. म्हणूनच दरवर्षी हा दिवस दक्षिणेला गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो आणि विजयाची पताका फडकावली जाते. गुढीपाडव्याची पौराणिक कथा. गुढीपाडव्यासंबंधित असलेल्या पौराणिक कथेनुसार राजा बळी त्रेतायुगात दक्षिण भारतावर राज्य करत होता. जेव्हा प्रभू राम सीतेला रावणापासून मुक्त करण्यासाठी लंकेकडे जात होते, त्यानंतर दक्षिणेत त्यांची भेट बळीचा भाऊ सुग्रीवाशी झाली. सुग्रीवाने भगवान रामाला बळीच्या कुशासन आणि दहशतीबद्दल सर्व गोष्टी सांगितल्या. त्यानंतर प्रभू रामाने बळीचा वध करून सुग्रीवाला त्याच्या दहशतीतून मुक्त केले. असे म्हणतात की ज्या दिवशी प्रभू रामाने बळीचा वध केला तो दिवस चैत्र शुक्ल पक्षातील प्रतिपदा होता. म्हणूनच दरवर्षी हा दिवस दक्षिणेला गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो आणि विजयाची पताका फडकावली जाते. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.